तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी मी पोचलोय मथुरेमध्ये, म्हणजे श्रीकृष्ण जन्मभूमीमध्ये. तर मी दर्शनाला निघालो आता मंदिराकडं. तर आपल्याला इथून हा एक ॲटो घ्यावा लागणार आहे. इथून 1-1.5 किलोमीटर अंतरावर आहे. आपण हा लोकल ट्रान्सपोर्ट रिक्षा आहे. तर रिक्षानं निघालो मी आता मंदिराकडं. तर हे राधे राधेचं हे घेतलंय. हे खूप आहे, ऊन खूप आहे, त्याच्यामुळे हे राधे राधेचं हे व्हाईट कलरचं हे काय म्हणतात गमछा घेतला आहे. खूप भयानक ऊन आहे, भयानक ऊन आहे. तर आता निघालोय मंदिराकडं. मामा घेऊन चाललेत बगीचा गाडीवर. तर मी पोचलो आता श्रीकृष्ण जन्मभूमी. तर हे मंदिर आहे, म्हणजे मला एक किती, मला फक्त 2 ते 3 मिनटं लागले त्याला इथं. 1.5 किलोमीटर्स होतं माझ्या तिथून. तर हे मंदिर आहे. आता सकाळचे वाजलेत 9 वाजलेत. गर्दी आहे कारण दुपारी ऊन असल्यामुळे. मंदिर 12 किंवा 1 वाजेपर्यंतच ओपन असतंय. मला पण काय फिक्स टाईम माहीत नाही, बघूयात आता किती वेळ लागतो दर्शनाला. तर हे आहे मंदिर. तर इकडून एंट्री आहे आपल्याला. तर त्या अगोदर आपल्याला आपला मोबाईल आणि कॅमेरा जमा करावा लागणार आहे तिकडं. तिकडं लॉकर आहेत उजव्या साईडला, मंदिराच्या उजव्या साईडला लॉकर आहे. चप्पल घालून जाऊ शकतो आणि मध्ये आतमध्ये पण चप्पल सोडायला लॉकर आहे तिथं. तर बाहेर फक्त इलेक्ट्रॉनिक वस्तू ठेवायच्या आणि आतमध्ये जाताना चप्पल सोडायची तिकडं आतमध्ये. आणि मंदिराच्या डाव्या बाजूस इकडं फ्रीमध्ये राहण्यासाठी पण सुविधा आहेत, पण त्यासाठी अगोदर नाव नोंदणी करावं लागते. आणि मंदिराच्या उजव्या बाजूस पण सुविधा आहे राहण्याची, तर तिथं पैसे लागतात, तिथं पैसे भरून राहण्याची सुविधा आहे. तर हे मंदिर आहे, आतमध्ये कसलीच एंट्री नाही, आतमध्ये मोबाईल किंवा कॅमेऱ्यात अलाउड नाही, त्यामुळं बाहेरूनच दाखवतोय. हे आहे मथुरेमधील श्रीकृष्ण जन्मभूमी. खूप कडक सिक्युरिटी आहे. इथं एकदा चेक केलं जातं, आतमध्ये एकदा चेक केलं जातं आणि तिसऱ्यांदा म्हणजे 3 वेळेस चेकिंग आहे इथं आतमध्ये. आणि मंदिराच्या इकडं बाहेर परिसरात हे असे दुकानं लागलेले आहेत मिठाईवाले. म्हणजे ब्रजवासी जो प्रसिद्ध पेढा आहे, मथुरेमधील ब्रजवासी जो पेढा आहे तो इकडं मंदिराच्या इकडं परिसरात विकायला आहे. तिकडं दुकान आहेत अशा खूप छान छान वस्तू आहेत. श्रीकृष्णाच्या मूर्ती आहेत.
ह्या पर्स, छोट्या छोट्या पर्स तर 50-50 रुपयाला पर्स आहेत ह्या अशा. हे मिठाई असे ब्रजवासी पेढा असे मिठाईवाले आहेत. म्हणजे आपल्या इकडच्यापेक्षा खूप वेगळी टेस्ट आहे, एक नंबर टेस्ट आहे पेढ्याची. हे चाटवाले आहेत आणि इकडं जेवणाची पण सुविधा आहे, रेस्टॉरंट वगैरे सगळं आहे इकडं. इकडं असे भोजनालय पण आहेत, थाळी सिस्टीम आहे इकडं. थोडंसं महाग आहे इकडं जेवण, क्वालिटी वाईज थोडं कमीच आहे क्वालिटी. 120 रुपयापासून सुरुवात आहे थाळीची, पण क्वालिटी एवढी काय चांगली नाही, मला तर काय चांगली लागली नाही क्वालिटी. हे असे 3-4 गेट आहेत मंदिरला आतमध्ये येण्यासाठी मेन रोडपासून. बोला.
निशानी है यहाँ का.
मंदिराच्या एकदम बाजूला रेस्ट हाऊस आहेत, जिथं AC non AC room आहेत. ऑनलाईन काय अवेलेबल नाही तिथं, ऑन अरायवल इथं बुकिंग करावी लागते. आणि मंदिराच्या तिकडं डाव्या बाजूला तिकडं फ्रीमध्ये आहे, पण त्याचं प्रोसेस वेगळी आहे, कारण गर्दी असू शकते, तर ते बहुतेक इथं आल्यावर ते आल्यावरच इथं मिळणार आहे. आणि इकडं ह्या रेस्ट हाऊसच्या बाजूला इकडं जेवणाचं पण आहे. इकडं मी काल इथं जेवलो होतं, 100 रुपयाला व्हेज थाळी आहे, छान आहे, चविष्ट व्हेज थाळी आहे बाहेरच्यापेक्षा. अगोदर टोकन घ्यावं लागतं आहे खालून, हे असं टोकन मिळतं. आता आपण टोकन घेतलं आहे. आणि ही व्हेज थाळी ज्यासोबत अनलिमिटेड ह्या भाज्या आणि अनलिमिटेड रोटी, राईस. हे स्वीट जे आहे ते स्वीट फक्त एकदाच येतं आहे. हा हॉल आहे असा. ही आहे व्हेज थाळी आणि हे रोट्या आहेत, अनलिमिटेड रोटी आहेत, तूप लावलेल्या रोट्या आहेत त्या. हे स्वीट आहे, हे स्वीट आहे, परत हे दह्याचं काहीतरी बनवलेलं आहे, डाळ आहे आणि भाजी आहे, आणि हे वांग्याचं भरीत आहे, पापड आणि सलाड. तर मी निघालो आता इथून Dwarkadhish. इथून जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर आहे श्रीकृष्ण जन्मभूमीपासून. इकडं मेन रोडपासून Dwarkadhish ला जायला हे असे सायकल रिक्षा पण आहेत इकडं जाण्यासाठी, ॲटो आहेत, सायकल रिक्षा आहेत.
यांचं ट्रेड इकडं UP मधलं, हे मथुरेमधलं लस्सीचे दुकान आहे. आपलं आता हे मंदिर बंद झालं आहे, 4 वाजता उघडलं आता. इथून आतमध्ये हे Dwarkadhish मंदिर आहे. चला तोपर्यंत कुठं तर बसूयात. इकडं हे Vishram ghat Mathura आहे. तर इकडं घाटावर आपण थोडा थोडा वेळ बसूयात. थोडा वेळ इकडं 3-4 वाजेपर्यंत आपण बसू शकतो. हे दुकानात इकडं पेढ्याचे हे दुकान आहे. इकडं फुलाचे आहेत, सगळेजण आराम करायला आता मंदिर बंद असल्यामुळं. हा असा Vishram ghat आहे, सगळेजण बसले तिकडं आराम करायला लागले. हे मंदिर आणि इकडं घाट आहे, इकडं नदी. इकडं नदी आहे. छोट्या छोट्या बोट पण आहेत इकडं. बघूयात आता ह्याला किती रुपये घेतात तिकिटाचं. तिकडं आहे वाटतं. बसतो थोडा वेळ इकडं. इकडं पेंटिंग खूप सुंदर केली आहे. हे Vishram ghat, आता मंदिर बंद आहे. तर आता मंदिर बंद आहे 1 ते 4 वाजेपर्यंत. तर त्या वेळेत आता हे सगळीकडे इकडं साफसफाई चालू आहे. या विश्राम घाटाचा इतिहास असा आहे की श्रीकृष्णानं वंशाचा वध केल्यानंतर इथं विश्रांती घेतली होती, त्यामुळे ह्याचं नाव विश्रांत घाट असं पडलं आहे. हा इकडं घाट आहे.
Dwarkadhish मंदिर आता 4 वाजता ओपन झालंय. चला आपण आतमध्ये जाऊयात. चप्पल सगळे बाहेर सोडायचे सगळेजण. Dwarkadhish मंदिर जे आहे ते 4 वाजता उघडत आहे, पण जी मधले जी मूर्तीचं तिचे जे आहे ते 4 वाजून 20 मिनिटाला बंद करतात मधल्या मूर्तीचा दरवाजा. फक्त 20 मिनिटाच दर्शन होत आहे आणि आत फक्त 20 मिनिटाच फक्त ती मूर्ती दिसते, बाकी पुन्हा 20 मिनिटाच्या नंतर तो तिथला दरवाजा बंद करतात Dwarkadhish चा.